ज्यांचं नवीन लग्न झालं आहे अशा मैत्रिणींसाठी, त्याचबरोबर जे नवीन नवीन स्वयंपाक शिकतायत अशांसाठी सुद्धा आजची ही रेसिपी मी घेऊन आलेली आहे. आपण आज मेथीची भाजी कशी करायची हे बघणार आहोत. मी आपल्या चॅनलवरती सर्व पालेभाज्यांच्या रेसिपीज टाकणार आहे. आपण पालेभाजीची भाजी ही सिरीज आपल्या चॅनलवरती सुरू करत आहोत. त्यातली पहिली भाजी आपण मेथीची भाजी बघणार आहोत. अतिशय चविष्ट होते ही भाजी. मेथीच्याच पाणीमध्ये आपण ही भाजी शिजवणार आहोत, त्यामुळे अप्रतिम चव होते याची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुलच विसरू नका. चला तर मग मेथीची भाजी कशी करायची हे बघूया. यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकूया. एक गड्डी मेथीची मी घेतलेली आहे, त्यासाठी मी दोन चमचे तेल वापरणार आहे. आणि सात ते आठ पाकळ्या लसूण मी बारीक चिरून घेतलेला आहे, तोही तेलामध्ये टाकलेला आहे. आणि आता मेथी बघा, मी ही मेथी आहे ना निवडली आधी आणि नंतर स्वच्छ धुवून घेतली. दोन ते तीन वेळा पाणी टाकून मेथी स्वच्छ धुतलेली आहे. आता हा लसूण आपण लाल होईपर्यंत परतून घेऊया आणि नंतर मिरची टाकूया याच्यामध्ये. तीन ते चार मिरच्या बारीक चिरून मी टाकलेल्या आहेत. तुम्ही लसूण आणि मिरची कुटूनही टाकू शकता, त्याने सुद्धा मस्त चव होते मेथीची. पण तिखट जास्त खायचं नसेल तर तुम्ही या पद्धतीने मिरची टाका. लसूण आणि मिरची छान परतल्यानंतर मी मेथी याच्यामध्ये टाकून घेते. आता ही मेथी आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. चवीनुसार मीठसुद्धा टाकून झालेलं आहे. आता मेथी परतूया चांगली. दोन ते तीन मिनिटे तेलामध्ये मेथी छान परतणार आहे मी. नंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. असा जाडसर शेंगदाण्याचा कूट करायचा नेहमी मेथीची भाजी करताना, तो खायला खूप मस्त लागतो भाजीमध्ये. चार चमचे मेथीमध्ये मी हा कूट टाकणार आहे. आता शेंगदाण्याचा कूट आपण छान मिक्स करूया आणि तुम्ही बघू शकता जाडसर असा शेंगदाण्याचा कूट मी टाकलेला आहे. आता आपण मेथीमध्ये पाणी नाही टाकणार. तुम्ही बघू शकता मेथीच्या भाजीला किती पाणी सुटलेलं आहे. एकतर आपण मेथी धुतो त्यातही थोडंसं पाणी राहतं आणि शिवाय मेथीसुद्धा स्वतःचं पाणी सोडते. आता आपण झाकण ठेवूया आणि दहा ते बारा मिनिटे ही मेथी शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि मेथी शिजवून घ्यायची आहे. दहा मिनिटे झालेली आहेत, मेथी ही शिजली असेल आपण बघूया. आणि तुम्ही बघू शकता पाणी सगळं आटलेलं आहे आणि मेथी अगदी चांगली शिजलेली आहे. त्याचा गाळही झालेला नाही आहे आणि ती कच्चीही नाही राहिलेली, अगदी परफेक्ट अशी मेथीची भाजी शिजलेली आहे. आणि मेथीच्या पाण्यामध्येच ही भाजी शिजवल्यामुळे ना याची चव खूप अप्रतिम लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. तुम्ही बघू शकता मेथीची भाजी अगदी मस्त झालेली आहे आणि खूप अगदी मस्त खमंग सुगंध येतो आहे भाजीचा. हे तुम्ही गरमागरम भाकरीबरोबर खा किंवा चपातीबरोबर खा किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा ही मेथीची भाजी खूप मस्त लागते. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण केलेली आहे तरीसुद्धा मेथीची चव खूप छान होते. तुम्ही करून बघा या पद्धतीनं, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही आपली मेथीची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त अशा मेथीच्या भाजीची रेसिपी मिळेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉनही दाबा, कारण मी ही पालेभाज्यांची सिरीज सुरू करणार आहे. आपण रोज एक पालेभाजी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. आज आपण मेथीची भाजी बनवलेली आहे, आपण अजून शेपूची भाजी, आंबट चुक्याची भाजी, पालकची भाजी अशा सगळ्या पालेभाज्या बघणार आहोत आपल्या चॅनलवरती. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर जरूर करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग मस्त अशा रेसिपीबरोबर आपण पुन्हा भेटूया.